गेल्या मे महिन्यात चिमणी आंदोलन दरम्यान मिल प्रशासनाकडून थकीत वेतन देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र ऑगस्ट महिना उजाडला तरी कामगारांच्या खात्यात बोनस व थकीत वेतन न मिळाल्याने 7 ऑगस्टपासून विकेश उघडे व मनोज सूर्यवंशी या दोन कामगारांनी फिनले मिलच्या चिमणीवर चढून चिमणी आंदोलन सुरू केले आहे. विकेश उघडे, मनोज सूर्यवंशी यांचे तब्बल 150 2 फुटावर चिमणीवर चढून सुरू असलेले चिमणी आंदोलन सहाव्या दिवशीही कायमच आहे. तर उद्या सातव्या दिवशी 13 ऑगस्टपासून विकेश उघडे, मनोज सूर्यवंशी कामगार चिमणीवरच अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. या संदर्भात फिनले मिल प्रशासन, उपविभागीय अधिकारी, पोलीस स्टेशन आदी प्रशासनाला मिल भारतीय मजदूर संघ व कामगारांकडून लेखी निवेदन देण्यात आले आहे. आंदोलनाला सहावा दिवस होत असताना प्रशासन चर्चेला येत नसल्याने कामगारांकडून प्रशासनाविषयी आता संताप व्यक्त केला जात आहे.
मी विकेश उघडे, माझ्यासोबत मनोज सूर्यवंशी, आम्ही चिमणी आंदोलन सुरू केले होते 7/8/25ला आणि आज 12/8/25 असले आहे. आम्ही ना 6 दिवस पूर्ण आंदोलन, चिमणी आंदोलन झाले. आम्ही 250 फूट चिमणीवर आहे व इथला महाप्रबंधक अमित कुमार सिंग हे आज आतापर्यंत आले नाही. यांनी आमचं देखरेख, विचारपूस पण केली नाही, कसं आहे, बरं आहे, वाईट आहे. म्हणून आम्ही ना आता 6 दिवस पूर्ण झाल्यावर आम्ही संतापलेलं आहे. आता आम्ही अन्नत्याग आंदोलन सुरू करणार आहे. अन्नत्याग आंदोलन आमचं उद्या 13/8/2025ला चालू करणार आहे. आम्ही ह्या ह्या आंदोलनात आम्हाला काही बरं वाईट होणार तर याचे जिम्मेदार दिल्ली NTC Ashutosh Gupta, Mumbai NTC Kumkum Raju, Mumbai NTC Sandeep Sharma व फिनले मिल महाप्रबंधक अमित कुमार सिंग हे स्वतः राहणार. आम्ही 250 फूट.
गिरणी कामगार संघटनेचा उपाध्यक्ष मी राजा ठाकूर. आज सहावा दिवस सुरू झालेला आहे चिमणी आंदोलनाचा, तरीही प्रशासनाला जाग येत नाही आहे. आमचे जे अधिकारी आहे अमित कुमार सिंग अजूनसुद्धा आले नाही आहे. आता आम्ही आमचे वरती बसलेले जे दोन कामगार आहेत, विक्की उगळे आणि मनोज सूर्यवंशी, आता त्यांनी आमरण उपोषण करायचे ठरवलेले आहे. आता मराचं ठरवलेलं आहे, कारण की याला तसा जाता येत नाही आहे. आज आम्ही सगळ्यांना निवेदन देणार आहे, मिल प्रशासन, तहसीलदार, SDO साहेब, Achalpur पोलीस प्रशासन आणि फिनले मिल प्रशासनाला आज निवेदन देऊ. उद्यापासून, उद्या तारीख 13 तारखेला आम्ही आमरण उपोषण सुरू करणार आहे. याची जेही जबाबदारी राहील, या कामगाराचं बरं वाईट होईल, याची सर्वस्व जबाबदारी अमित कुमार सिंग, फिनले मिल प्रशासन, WRO Raju, Kumkum Raju, Sandeep Sharma, Mumbai NTC आणि दिल्ली NTC office यांची राहील.